ओम श्री परमात्मने नमः. नमस्कार श्रोते हो, Bhaktavatsal या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 1 ते 5 त्यांच्या मराठी अर्थासहित जाणून घेतले, ज्यामध्ये आपण पाहिले की भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्मांचे पालन करून शुद्ध झाल्यावरच एखादा जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेविना आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा अर्थातच संन्यासाश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि तो जर कृष्ण भावना भावितच नसेल तर त्यापासून त्याला काहीही लाभ होणार नाही. म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया ही अत्यावश्यक आहे. या व्हिडिओमध्ये त्यापुढील श्लोक व त्यांचा अर्थ जाणून घेऊया. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. भगवान shreekrishna अर्जुनाला पुढे म्हणाले, कर्मेंद्रिये संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी असून ते आपण ध्यानस्थ असल्याचे प्रदर्शन करतात. वास्तविकपणे असे लोक आपल्या मनामध्ये इंद्रियोपभोगाचेच चिंतन करीत असतात. असे ढोंगी लोक आपल्या सुसंस्कृत अनुयायांना फसविण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचनही देतील, पण या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते लुच्चेच असतात.
इंद्रिय तृप्तीकरिता मनुष्य आपल्या क्षमतेनुसार कोणत्याही आश्रमाचे पालन करू शकतो, पण जर त्याने त्या आश्रमास अनुलक्षून असणाऱ्या नीतिनियमांचे पालन केले तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यथावकाश प्रगती करू शकतो. तथापि वास्तविकपणे इंद्रिय उपभोगांच्या विषयांच्या शोधात असूनही आपण योगी असल्याचे प्रदर्शन करणारा मनुष्य जरी तत्त्वज्ञानाविषयी प्रवचने करीत असला तरी त्याला लुच्चाच म्हटले पाहिजे. अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाला कवडी मात्रही मोल नसते, कारण त्याच्या ज्ञानाचे फळ भगवंतांच्या मायाशक्तीद्वारे हिरावून घेतले जाते. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या प्रदर्शनाचे कवडी मात्रही मोल नसते. यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियैः कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. या उलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजेच कृष्ण भावनाभावित होण्याचा प्रारंभ करीत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. स्वैरविचारी जीवन आणि इंद्रिय तृप्तीसाठी भोंदू अध्यात्मवादी होण्यापेक्षा मनुष्याने स्वतःचा व्यवसाय करीतच जीवनाच्या ध्येयाची प्राप्ती करीत राहणे हे कैक पटीने श्रेष्ठ आहे. जीवनाचे वास्तविक ध्येय म्हणजे भवबंधनातून मुक्त होऊन भगवंत धामात प्रवेश करणे हे होय. मुख्य स्वार्थगती किंवा आत्मकल्याण श्री विष्णूंची प्राप्ती करण्यातच आहे. संपूर्ण वर्णाश्रम पद्धतीची व्यवस्थाच अशा रीतीने करण्यात आली आहे की ज्या योगे आपण श्री विष्णूंची प्राप्ती करू शकू. एखादा गृहस्थाश्रमीही कृष्ण भावनेमध्ये नियमित सेवा करून श्री विष्णूंची प्राप्ती करू शकतो. मनुष्य आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी शास्त्रांमध्ये सांगितल्याप्रमाणे संयमित जीवन व्यतीत करून आसक्ती न ठेवता आपला व्यवसाय करू शकतो आणि आध्यात्मिक प्रगतीही करू शकतो.
जो प्रामाणिक मनुष्य या पद्धतीचे पालन करतो तो निष्पाप लोकांना फसविण्यासाठी प्रदर्शनीय अध्यात्मवादाचा स्वीकार करणाऱ्या पाखंडी व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. केवळ उदरनिर्वाहाकरिता ध्यान करणाऱ्या भोंदू योग्यापेक्षा मार्गावर झाडू मारणारा प्रामाणिक कर्मचारी कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. नियतं कुरु कर्म त्वं कर्म जायो ह्यकर्मणः शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धेद कर्मणः. भगवंत अर्जुनाला म्हणाले, तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. स्वतः उच्च कुलीन असल्याचे दर्शविणारे पुष्कळ भोंदूयोगी आहेत. आध्यात्मिक जीवनातील प्रगतीकरिता आपण सर्वस्वाचा त्याग केल्याचे प्रदर्शन करणारे अनेक मोठमोठे व्यावसायिकही आहेत. अर्जुनानेही मिथ्याचारी व्हावे अशी श्रीकृष्णांची इच्छा नव्हती. याउलट श्रीकृष्णांची इच्छा होती की अर्जुनाने क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेले नियत कर्म करावे. अर्जुन गृहस्थाश्रमी आणि सेनापती असल्यामुळे त्याने गृहस्थाश्रमी आणि सेनापती राहूनच क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेल्या धार्मिक कर्तव्यांचे पालन करणे हे त्याच्यासाठी हितकारक होते. अशा प्रकारचे कर्तव्य पालन भौतिकवादी मनुष्याचे हृदय क्रमशः शुद्ध करून त्याची भौतिक दोषांतून मुक्तता करते. उदरनिर्वाहाकरिता तथाकथित त्याग करण्यास भगवंतांनी तसेच कोणत्या शास्त्रानेही कधीच मान्यता दिली नाही. प्रत्येकाला आपले शरीर टिकवून ठेवण्यासाठी काहीतरी कर्म करावेच लागते. भौतिक प्रवृत्तींपासून शुद्धीकरण झाल्यावाचून अविवेकाने कर्मत्याग करणे उचित नाही. भौतिक जगात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभुत्व गाजविण्याची अर्थात इंद्रिय तृप्ती करण्याची मलिन प्रवृत्तीही असतेच. अशी दूषित प्रवृत्ती नाहीशी होणे आवश्यक आहे. नियत कर्मांद्वारे असे केल्यावाचून मनुष्याने कर्मसन्यास घेऊन दुसऱ्याच्या जीवावर जगत तथाकथित अध्यात्मवादी होण्याचा कधीही प्रयत्न करू नये.
यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः. तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर. श्री विष्णूंप्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त राहशील. केवळ शरीराच्या निर्वाहाकरिता देखील मनुष्याला कर्म करावे लागत असल्याने विशिष्ट सामाजिक स्थिती आणि गुणवत्ता यांच्या विहित कर्मांची रचना अशी आहे की ज्यामुळे तो हेतूही साध्य होतो. यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णू आहेत. सर्व यज्ञकर्मेही श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थच असतात. वेद सांगतात की यज्ञो वै विष्णुः. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मनुष्याने यज्ञ किंवा प्रत्यक्षपणे भगवान विष्णूंची सेवा केल्याने एकच उद्देश सिद्ध होतो. म्हणून या श्लोकात सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावना हे यज्ञकर्मच आहे. श्री विष्णूंना संतुष्ट करणे हेच वर्णाश्रमधर्माचे ध्येय आहे. म्हणून मनुष्याने श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ कर्म केले पाहिजे. या भौतिक जगात केलेले इतर कोणतेही कर्म बंधनासच कारणीभूत ठरते, कारण चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या कर्मांना आपापली फळे असतात. त्यामुळे कोणतेही कर्म मनुष्याला बद्धच करते. म्हणून मनुष्याने श्रीकृष्णांना म्हणजेच विष्णूंना संतुष्ट करण्यासाठी कृष्ण भावना भावित कर्म करणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे कर्म करणारा मुक्तावस्थेतच असतो. कर्म करण्याची हीच महान कला आहे, परंतु आरंभी या मार्गामध्ये अत्यंत निपुण मार्गदर्शनाची आवश्यकता असते. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या भक्ताच्या निपुण मार्गदर्शनाखाली किंवा साक्षात भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आदेशानुसार मनुष्याने परिश्रमपूर्वक दक्षपणे कर्म केले पाहिजे. इंद्रिय तृप्तीसाठी काहीही न करता सर्व काही केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिताच केले पाहिजे. असे आचरण मनुष्याचे केवळ कर्मबंधनापासूनच रक्षण करते असे नव्हे, तर त्यामुळे त्याची यथावकाश भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेप्रत उन्नतीही होते. एकमेव अशी सेवाच मनुष्यास भगवंतधामात पोहोचवू शकते. सह यज्ञः प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वमेष वोस्त्विष्ट कामधुक. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णूंप्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञासहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देत सांगितले, तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. प्रजापतीने अर्थात श्री विष्णूंनी निर्माण केलेली भौतिक सृष्टी म्हणजे बद्ध जीवांना स्वगृही भगवंतधामात परत जाण्यासाठी दिलेली सुसंधीच आहे. या भौतिक सृष्टीमधील सर्व जीव भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध करण्यात आले आहेत, कारण त्यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण किंवा श्री विष्णू यांच्याशी असणाऱ्या आपल्या संबंधांचे विस्मरण झाले आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यः. वैदिक तत्त्वे आपल्याला आपल्या शाश्वत संबंधांचे ज्ञान देण्यासाठी आहेत. भगवंत सांगतात की वेदांचा उद्देश त्यांना जाणणे हा आहे. वैदिक मंत्रांत म्हटले आहे, पतिं विश्वस्यात्मेश्वरम. म्हणून पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू हेच सर्व जीवांचे परमेश्वर आहेत. श्रीमद भागवतातही श्रील शुकदेव गोस्वामी भगवंतांचे अनेक प्रकारे पती म्हणून वर्णन करतात. श्रियः पतिर्यज्ञपतिः प्रजापतिर्धियां पतिर्लोक पतिर्धरापतिः पतिर्गतिश्चान्धक वृष्णि सात्वतां प्रसीदतां मे भगवान सतां पतिः.
अर्थात भगवान विष्णू प्रजापती आहेत आणि ते सर्व प्राणीमात्रांचे, सर्व जगताचे, सर्व सुंदर वस्तूंचे पती आणि प्रत्येकाचे रक्षण करते आहेत. श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ कसे करावेत हे बद्ध जीवांना शिकविण्यासाठी म्हणून भगवंतांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. त्यामुळे या भौतिक जगात असतानाच जीव चिंताविरहित सुखी जीवन व्यतीत करू शकतील आणि वर्तमान भौतिक शरीराच्या विनाशानंतर भगवंतधामामध्ये प्रवेश करू शकतील. बद्ध जीवांकरिता भगवंतांनी केलेली ही संपूर्ण योजना आहे. यज्ञ केल्याने बद्ध जीव यथावकाश कृष्ण भावना भावित होतो आणि त्याच्यामध्ये सर्व सद्गुण आढळून येतात. वैदिक शास्त्रांनी कलियुगासाठी संकीर्तन यज्ञ सांगितलेला आहे आणि कलियुगातील सर्व मनुष्यांच्या मुक्ततेकरिता या दिव्य पद्धतीचा परिचय भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी करून दिला. संकीर्तन यज्ञ आणि कृष्ण भावना हे परस्पर पूरकच आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या भक्तरूप अवताराचा उल्लेख श्रीमद् भागवतात संकीर्तन यज्ञाचा विशेष संदर्भ देऊन पुढील प्रमाणे केलेला आहे. कृष्णवर्णम त्विषा कृष्णम सांगोपांगास्त्र पार्षदम यज्ञैः संकीर्तनप्रायैर्यजन्तिः सुमेधसः. अर्थात या कलियुगामधील वास्तविक बुद्धिमान लोक पार्षदांसहित अवतरित होणाऱ्या भगवंतांचे संकीर्तन यज्ञाद्वारे पूजन करतील. वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले इतर यज्ञ करणे या कलियुगात शक्य नाही, पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे संकीर्तन यज्ञ हा सर्व सिद्धींकरिता सहज साध्य आणि उदात्त आहे. श्रोते हो, आता वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले कर्मयोग या तिसऱ्या अध्यायातील श्लोक 6 ते 10. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समार्फत नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका.
तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असल्यास Bhaktavatsal च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तसेच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत Bhaktavatsal च्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राधेराधे.